व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आमच्या @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी गौरव मानकर @postmarathीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणी आपण दररोज बोलतच आहोत. या प्रकरणी नेमकी चौकशी काय सुरू आहे, शिक्षण अधिकाऱ्यांची चौकशी कुठे सुरू आहे, पोलिसांचा तपास थांबला का, याविषयी अनेकदा प्रश्न विचारत आहोत. या संदर्भामध्ये नागपूर विभागात, खास करून नागपूर विभागामध्ये जे 6-7 जिल्हे आहेत, या 6-7 जिल्ह्यामधील हे चौकशी आता सुरू आहे. अद्यापही राज्य सरकारनं कुठल्याही अशा SITची किंवा न्यायालयीन चौकशीची घोषणा केलेली नाहीत. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी हे प्रकरण असलं तरी चौकशी फक्त नागपूर विभागाची सुरू आहे. त्यामुळं हा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती आपण घेण्याचा प्रयत्न करत होतो आणि या संदर्भामध्ये अधिकारी माहिती देत नव्हते, परंतु काही माहिती या संदर्भात प्राप्त झालेली आहे, जी आमच्या सूत्रांच्या आधारे माहिती प्राप्त झालेली आहे. पुणे शिक्षण संचालनालयातून ही माहिती आहे आणि पुणे शिक्षण संचालनालयामध्ये आयुक्तांनी नागपूर विभागातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी 5 मेला बोलावून घेतलं होतं. 5 मेला त्यांना बोलावून घेतल्यानंतर त्यांना हे सांगितलं होतं की तुमच्या आतापर्यंतच्या ज्या ज्या काही नियुक्त्या तुम्ही केलेल्या आहेत मागच्या 4-5 वर्षातल्या आणि ज्या याद्या प्रसिद्ध होत होत्या या सगळ्या याद्या घेऊन तुम्ही पुण्यातील कार्यालयात या आणि त्या ठिकाणी आल्यानंतर त्या सगळ्या फायलींची झाडाझडती घेण्यात येईल. यामध्ये नागपूर विभागातील जवळपास ज्या प्रकरणामध्ये चौकशी सुरू होती आणि आयुक्तालयाकडून जी काही माहिती मागवण्यात आली होती त्यामध्ये 1058 शिक्षकांची नावं होती आणि ही 1058 शिक्षकांची जी काही नियुक्ती झालेली होती त्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि हे 1058 शिक्षकांच्या सर्व फायली घेऊन या अधिकाऱ्यांना पुण्यामध्ये बोलावण्यात आलं होतं आणि त्या दिवसापासून झाडाझडती यांची सुरू होती. माहिती अशी मिळत आहे की आयुक्तांनी सगळ्या अधिकाऱ्यांना झापलं, झाडाझडती घेणं सुरू आहे. दररोज रात्री उशिरापर्यंत सगळ्या कागदपत्रांची पाहणी सुरू आहेत आणि एक एक डॉक्युमेंट आणि एका एका फाईलवर त्या ठिकाणी विचार सुरू आहेत. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब जी आतल्या गोटातून <clears throat> त्या ठिकाणून आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, जी अजूनही अधिकृतरित्या जरी बाहेर आलेली नाही तरी आमची हे एक मिळालेली माहिती आहे की त्यामध्ये जवळपास 430 शिक्षकांच्या फाईल जमा केलेल्या आहेत. 1058 पैकी 430 शिक्षकांच्या फाईल जमा केलेल्या आहेत, मात्र 628 शिक्षकांच्या फाईल्स गायब आहे. 628 शिक्षकांच्या फाईल्स गेल्या कुठं? 658 शिक्षकांच्या फाईल कोणी लपवून ठेवल्या का? या 628 शिक्षकांच्या फाईल्स कोणी कुठं दडून ठेवल्या आणि त्या फाईल्समध्ये नेमकं काय आहेत, हे लोक कोण आहेत? कारण 430 शिक्षकांच्या फाईल्स तुम्ही देत आहेत, त्या संदर्भातील चौकशी होत आहेत, त्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. परंतु 628 फाईल्स गेल्या कुठं? कारण मागं ज्या पद्धतीनं काही अधिकाऱ्यांना बेजबाबदारपणाचं उत्तर दिलं होतं, ते बोलले होते की नागपूरमध्ये ज्या ठिकाणी या फाईल्स ठेवलेल्या आहेत त्या काही फाईल्सला पाणी लागलं आहे आणि त्या पाण्यामध्ये पावसाच्या पाण्यामुळं ते फाईल्स खराब झाले आणि त्याला उधळी लागली असं त्यांनी उत्तर दिलं होतं. त्यामुळे त्या उधळी लागलेल्या या 628 फाईल्स आहे का की त्या 628 मध्ये सगळ्यात जास्त गोलमाल आहे, जे अस्तित्वास नसलेले शिक्षक जे काही दाखवण्यात आलेले होते, तो जो आकडा 540चा होता तो आकडा 540चा वाढून 628 आहे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह होत आहेत. या सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांनी, काही शिक्षणाधिकाऱ्यांनी, 5 शिक्षणाधिकाऱ्यांनी प्राथमिकच्या माध्यमिकच्या आपला अटकपूर्व जामीन मंजूर करून घेतलेला आहे, त्यामुळे ते सध्या निवांत आहेत, परंतु त्यांची पुण्यामध्ये झाडाझडती सुरू आहे. त्यानंतर त्याच पद्धतीमध्ये आता 15 मे म्हणजे उद्याचीच तारीख या सगळ्यांना दिलेली आहे आणि उद्यापर्यंत हे सगळे रेकॉर्ड्स आणण्याचे त्यांना सांगितले आहेत. आता हे रेकॉर्ड्स कुठून आणणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या रेकॉर्डमध्ये काय दाखवणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता त्यांना आणखी जोपर्यंत ही प्रोसेस कंप्लीट होत नाही तोपर्यंत पुण्यातच थांबण्याचे आदेश दिलेले आहेत. हे सगळे अधिकारी सध्या पुण्यामध्ये आहेत आणि कोणीच बोलायला तयार नाहीत. आतल्या गोटातून आणि त्या ठिकाणाहून आमच्या सोर्सेसच्या माध्यमातून जी काही माहिती येत आहे त्या माहितीच्या आधारे ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण पुणे संचालनालयातून ही सर्व कार्यवाही सुरू आहेत. आयुक्तांनी या प्रकरणाची दखल घेतलेली आहे आणि याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची जी बातमी या ठिकाणी आहे ती म्हणजे 15 मे नंतर या ठिकाणी अनेक अधिकाऱ्यांच्या अटक सुद्धा होऊ शकते अशी सुद्धा माहिती आहे. अनेक अधिकाऱ्यांची अटक होऊ शकते, म्हणजे अटक सत्र सुरू होणार का ही महत्त्वाची बातमी आहे. कारण जर का या सगळ्या अधिकाऱ्यांच्या अटक झाली, अधिकाऱ्यांची अटक झाली तर यामध्ये फक्त नागपूर विभागच नाही तर याची व्याप्ती सर्वत्र दिसून येईल आणि याचा परिणाम हा इतर जिल्ह्यांमध्ये होऊन त्या ठिकाणी सुद्धा मग चौकशी लागण्याची आणि असे प्रकरण आणखी बाहेर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भामध्ये सुद्धा SIT न्यायालयीन चौकशीची सुद्धा मागणी होत आहेत आणि ती मग या निमित्तानं का होईना ती लागू होऊ शकते. म्हणून या प्रकरणी आयुक्तालय कार्यालयातून काय कार्यवाही होते हे बघणं महत्त्वाचं आहे. 15 मे नंतर अटक सत्र होण्याची सुटका आहे. त्यानंतर या सगळ्या अधिकाऱ्यांचा मुक्काम आता वाढलेला आहे. त्यांना आता पुणे कार्यालयामध्ये पुण्यामध्येच बोलावलेलं आहे आणि त्या ठिकाणी जोपर्यंत सर्व कारवाई होत नाही तोपर्यंत त्यांना तिथे थांबण्याचे आदेश दिलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे 1058 शिक्षक होते या सगळ्या 1058 मध्ये अनेक शिक्षकांची पुन्हा पुन्हा नावं आलेली आहेत. एकच शिक्षक दोन शाळेमध्ये काम करत आहेत, तो दोन पगार घेत आहेत का? जो शिक्षक 2020 ला लागला त्याचा बॅकडेटमधून दाखवून त्याला 2011 2010 मध्ये दाखवला आहे, त्याची शालार्थ ID तेव्हा देण्यात आलेली आहे, त्याचे सगळे एरियर्स हे काढून यामध्ये अधिकारी संस्थाचालकांनी हिस्से वाटणी करून त्या ठिकाणी त्या पद्धतीत या ठिकाणी गैर माध्यमातून गैरप्रकारातून सर्व पैसे जमवले आहेत. हे सगळे आरोप होत आहेत, हे सगळे पुरावे पुढे येत आहेत आणि या पुराव्याच्याच आधारे या शिक्षण विभागाने आयुक्तालय कार्यालयातून पुण्यातून सर्व माहिती मागवलेली आहे. तुम्ही प्रस्ताव कधी पाठवले होते, त्यांना मान्यता कधी मिळाली आहे, किती जागा भरण्याची मान्यता दिलेली होती आणि तुम्ही किती जागा भरलेल्या आहेत, त्या सगळ्या जे काही जागा भरलेल्या आहेत त्यांचं शिक्षण पात्रता काय आहे, TET त्यांच्याकडे आहे की नाही, शालार्थ ID कधी देण्यात आला, पहिला पगार कधी देण्यात आला आणि शिक्षण सेवक म्हणून त्यांनी किती काळ पूर्ण केला, ही सगळी माहिती त्या ठिकाणी त्या फाईल्समध्ये घेऊन त्यांना बोलावण्यात आलेलं होतं. आणि यामध्ये ते अधिकारी गेले, परंतु त्या ठिकाणी त्यांनी 628 फाईल्स नेलेल्या नाहीत, फक्त 430 फाईल्स जमा केल्या आणि या सगळ्या 430 फाईलची पण सुद्धा चौकशी सुरू आहे आणि त्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. त्यामुळं आता या प्रकरणी आता बघावं लागणार आहे की खरोखरच या सगळ्या अधिकाऱ्यांना अटक होते की नाही होत, कारण अनेक अधिकारी अटकपूर्व जामीन घेऊन सध्या बाहेर आहेत. काही अधिकाऱ्यांचा अटकपूर्व जामीन कोर्टाने नाकारला, परंतु त्यांना अजूनही अटक झालेली नाही. त्यांना अजूनही अटक का झालेली नाही हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही सुद्धा या प्रकरणी बारीक लक्ष ठेवून आहेत. या ठिकाणी आता काही राजकीय नेते सुद्धा ही मागणी करत आहेत की न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, शरद पवार गटाचे नेते, माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सुद्धा या प्रकरणी पत्रकार परिषद घेऊन न्यायालयीन चौकशीची मागणी केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी कोण कोण याविषयीची मागणी करतं हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. तुमच्यापर्यंत जर का अशा काही बातम्या येत असतील आणि काही पुराव्यानिशी जर का माहिती असेल तर ते आम्हाला सुद्धा आमच्या मेलमध्ये टाका. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा मेल देत आहोत आणि येण्या पुढच्या भागामध्ये आम्ही सुद्धा या काही अधिकाऱ्यांना अटकपूर्व जामीन मिळाला आहे, तो जामीन कशा पद्धतीने मिळाला, त्यामध्ये पोलिसांची काय भूमिका होती, अधिकाऱ्यांनी कोणाला हाताशी धरून अटकपूर्व जामीन मिळवला, या संदर्भातील सुद्धा माहिती देणार आहोत. आणि त्यासोबतच अनेक शिक्षण विभागातील आणि या अधिकाऱ्यांचे जे काही हस्तक असतात, त्यांचे जे काही ऑफिसमधलेच पंटर असतात, त्यांच्या माध्यमातून पैशाचा व्यवहार कसा झाला आणि अधिकाऱ्यांपर्यंत किती पैसे पोहोचत होते, त्यांच्यापर्यंत किती पैसे राहत होते, या संदर्भातील माहिती सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत देणार आहोत. त्यामुळं @postmarathi channel तुम्ही बघत राहा. @postmarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.